नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या 32व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या झाड बोलते आहे मला वाचवा या विषयास अनुसरून मी सुवर्णा अनिल पाटुकले, 106 सोमवारपेठ, सातारा, माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. काव्यप्रकार आहे पोवाडा. पहिले नमन सृष्टीकर्त्याला हो, पहिले नमन सृष्टीकर्त्याला, निसर्ग देवतेला, नदी कालव्याला, सूर्यचंद्रन आभाळाला, डोंगर दऱ्या खोऱ्या वाऱ्याला हो जी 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 जी, डोंगर दऱ्या खोऱ्या वाऱ्याला हो जी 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 जी. माय बापा परी आमचे जगणे हो, माय बापा परी आमचे जगणे, काही नसे मागणे, असे का हो वागणे तुम्ही धरलेत, करून तोड वृक्षच संपवलेत हो जी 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 जी, करून तोड वृक्षच संपवलेत हो जी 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 जी. हवा पाणी देतो ऑक्सिजन हो, हवा पाणी देतो ऑक्सिजन, औषधी फळ फुल पान, याची न तुम्हाला जाण, करू नका सिमेंटचे रान हो जी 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 जी, करू नका सिमेंटचे रान हो जी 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 जी. प्राणवायू नाही मिळणार हो, हो, प्राणवायू नाही मिळणार, कधी कळणार मानवास, नका करू वृक्षांचा ऱ्हास, देऊनी सर्वांना त्रास, कसा घेशील रे तू श्वास हो जी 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 जी, कसा घेशील रे तू श्वास हो जी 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 जी. सोसून ऊन वादळ हो, सोसून ऊन वादळ, धरून ठेवतो मूळ, तुम्हा नाही झळ. जन्म केवळ तुम्हासाठी, निसर्गच हा तुमच्या पाठी रजी जी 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 जी. निसर्गच हा तुमच्या पाठी रजी जी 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 जी. किती जगती जीव झाडावर हो, किती जगती जीव झाडावर, त्यांना नाही घर, जरा विचार कर. किती होते त्यांची मरमर, सावर जरा सावर, नको करू केवळ स्वार्थासाठी हो जी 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 जी. नको जगू केवळ स्वार्थासाठी हो जी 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 जी. वेळीच येऊ दे जाग हो, वेळीच येऊ दे जाग, विचारान वाग, फुलून देत बाग. आता तरी झाडे लावू लाग, आता तरी झाडे लावू लाग. राख समतोल तू पर्यावरणाचा जी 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 जी. राख समतोल तू पर्यावरणाचा जी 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 जी. राख समतोल तू पर्यावरणाचा जी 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 जी. धन्यवाद.